नमस्कार मित्रांनो, सध्या सनी जाधव यांची सोशल मीडियावर लाखोमध्ये फॉलोइंग मिळवली आहे. सनी जाधव यांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी लोक खूप उत्सुक असतात. सनी जाधव हे सोशल मीडियावरील लोकप्रिय नाव आहे. तसेच रुबाब मेन्स वेअर उद्योग समूह म्हणून हे प्रसिद्ध आहेत. सनी जाधव यांच्या इंस्टाग्राम रील स्टारने एक यशस्वी उद्योजक इथंपर्यंतचा प्रवास तुम्हाला माहीतच असेल. परंतु सनी जाधव हा कोणाशी लग्न करणार, याची होणारी बायको कोणती ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सनी जाधव हा गौतमी पाटील या अभिनेत्रीशी लवकरच लग्न करणार आहे अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. गौतमी पाटीलने लग्नाविषयी अनेक मुलाखतीमध्ये भाष्य केले आहे. तिने स्पष्टपणे सांगितले की तिला लवकरच लग्न करायचे आहे आणि कुटुंब देखील तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत आहेत. परंतु तिच्या मनात कोणत्या खास व्यक्तीसोबत लग्न करण्याची इच्छा आहे हे तिने स्पष्ट केले नाही. तर मित्रांनो, दरवर्षी तिच्या लावणीची चर्चा जोरदार रंगत असते, परंतु या वर्षी तिच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. ती सांगते की मला पैसा, प्रतिष्ठा, बंगला नकोय, या सगळ्याची हाव मला अजिबात नाहीये. आयुष्यात जी परिस्थिती येईल त्याला सामोरे जाण्यासाठी, त्यात साथ देण्यासाठी मला जोडीदार हवा आहे, असं म्हणत ती सध्या सनी जाधव यांच्या प्रेमात पडल्याची सगळीकडे चर्चा रंगली आहे आणि हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, या गोड जोडीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.